किती वाजेपर्यंत? पाच. वर्गणी किती दिली ते सांगा ना. ज्यानं वर्गणी नाही दिली मेल्यावर काय नेते? ज्यानं वर्गणीतला पैसा खाल्ला मेल्यावर नेते काय? मग आपल्या हिशावर येते काय? तूने जो कमाया है.
तूने जो कमाया है.
आजी कुठं चालली हो आजी तू? बापा बापा, दोन चॅनल सोबत आहे, हातातही प्रसाद आहे बापा. तू सून आली का हो कार्यक्रमाले? सून घरी. आणि तू कीर्तन ऐकून काय करतात ना? जमलं माय, पाहिजो पाहिजो, दोन तीन बाया तुडू नको. एवढ्या लोकात आवरून नाही राहिली, सुनीले किती त्रास देत अशील हो घरी तू. पण माई जगदंबा माता दिसून राहिली. माय मुके म्हणा माय
मुके म्हणा पित्याची गणना कोण करी, मायाची गणना कोण करी.
एकदम सेम द्या ना. हे निळा आहे म्हणजे बाबासाहेबाचा कलर आहे ना. हे ए पी जे अब्दुल कलाम आहे. हे काळा आहे, याले तर अर्थिंगच नाही आहे. सर्वाले सेम द्या. बंधुभाव आकाश दुर्गा उत्सव मंडळ आहे, इथं जातीभेद काही नाही आहे. याच्यात गौतमीताई पाटील ऐकू काय तुम्हाला? याच्यात त्याचे आवाज वाढव.
नेहमीच राया तुमची घाई, नका लावू गाठूड बांधायला. येऊ कशी कशी मी नांदायला हो, येऊ कशी कशी मी नांदायला, येऊ कशी कशी मी नांदायला हो, येऊ कशी कशी मी नांदायला.
जेवण करते पुरणाची पोळी पोळी पोळी,
जेवण करते पुरणाची पोळी, नांदायला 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 हो, येऊ कशी कशी मी.
बोलो जगदंबा माता की. हे म्हणजे रानू मंडेल आहे. मी कमी पडलो माय मांगच येते की तू
मेरी जिंदगी है तू.
म्हणून बाबो आज गरज कशाची आहे? घराघरात हरिपाठ करा, सामुदायिक प्रार्थना करा आणि लेकराले संताच्या विचारात ठेवा. बसू द्या, ज्यात जिथं जागा आहे तिथं बसू द्या. आता आता जवळची असलं तरी बोलावू नका. हे माय मावल्या मंगापासून बसेल आहे, ते तर आता आल्या, मग बसू द्या जिथं जागा. मी माय मावल्यांना विनंती करून बसू द्या. माझं कीर्तन म्हणजे आयुर्वेदिक आहे. मी ते फालतू नाटकं नाही सांगत. एक होता राजा, त्यानं खाल्ला भजा. काही काही टीव्हीतले महाराज सांगतात रावण दहा तोंड होते. नाही होते बुवा. तुम्ही पाहिलं काय पुजारी बुवा? तुम्ही लेकराचे बाप झाले, मी झालो देवाच्या कृपेनं.
त्या डॉक्टरनं एक तुषार दादा आहेत बाबू आमचे डॉक्टर, विटाळ्यावर त्याचा दवाखाना आहे. टाळ्या वाजवा. आहेत का गेले तुषार भाऊ? तुषार दादा गेलेत काय? आहेत काय? त्याचे वडील आहे बाबू, महिंद्राचा मॉडेल आहे, इंजन जुना आहे पण फायरिंग ओके आहे. पुरी टेकडीवर झाडं लावतात ते, टाळ्या वाजवा भवानी टेकडीवर. म्हणून जीवनात काही ना काही करा, करो कुछ रचनात्मक काम करो, बातों का बाजार मत करो, कुछ काम न हो तो मसनोटी में जाकर आराम करो. काका बसतात ते आता नरारी बाबाचे भक्ता तुम्ही तर बसता, थोडा समोर समोर सरका. जे बाई सरकणार नाही ते उद्याचा सूर्य पाहणार नाही. सरका पुढं सरका. तुम्ही बाया लय हुशारा. तुम्ही जर आल्या नसत्या तर आम्हाले भगवान गोपाल कृष्ण दिसले नसते. तुम्ही जर आल्या नसत्या तर आम्हाला गाडगे बाबा दिसले नसते. तुम्ही जर आल्या नसत्या तर बसवेश्वर स्वामी दिसले नसते. तुम्ही जर आल्या नसत्या तर नरहरी सोनार दिसले नसते. तुम्ही जर आल्या नसत्या तर सावतोबा दिसले नसते. एवढी ताकद तुमच्यात नाही आहे. तुम्ही जर आल्या नसत्या तर हे माणसं इथं दिसले नसते. एवढी ताकद तुमच्यात नाही आहे. तुम्ही जर आल्या नसत्या तर एका घराचे दोन घर झाले नसते. एकाच रात्रीत घर फोडता कोणता मलम वापरते तुम्हालाच मालूम.
तुम सांगते वेगळं निघा, वेगळं निघून संसार बघा. तुम सांगते वेगळं निघा, वेगळं निघून संसार.
बोलो जगदंबा. बापा बापा त्या आजीले पायजा बाबा. तुषार दादा मी तुम्हालाच फरमाईश करून आलो, त्या आजीले रस्ता द्या बुवा. पाय बरं सत्तर वर्षाची बुढी आली, टाळ्या वाजवा. डोक्यावरचा पदर नाही खाली पडू दिला त्यानं. हे आहे माई जिजा माता. चरित्र भारत
का है मन विशाल भारत का है धन, कहीं वीरों ने कुर्बानी कर सुख के दिन दिलाए आज. मेरे प्यारे सुंदर भारत पर दुश्मन की नजर ना लगे. अरे तू सुन भारत के इस आजादी पर परदेसी नजर ना लगे.
अरे
अरे तू सुन,
हम ना किसी को डराएंगे, ना किन से डर पाए,
ना किनसे डर पाएंगे, हम ना किसी को डराएंगे, ना किनसे डर पाएंगे,
सबको मित्र बनाने में हम अपना.
अपना हाथ बढ़ाएंगे. मेरे प्यारे सुंदर भारत पर दुश्मन की नजर ना लगे.
एकदा नरेंद्र मोदी साहेबांसाठी जोरदार टाळ्या वाजवा बाबू.
अरे मुश्किल से पाया है स्वराज,
से पाया है स्वराज, प्रिय बापू का है सरताज. मुश्किल से पाया है स्वराज, प्रिय बापू का है सिरताज.
कहता तुकड्या नया जमा.
नया जमाना नवनिर्माण करेंगे आज, मेरे प्यारे सुंदर भारत पर दुश्मन की नजर ना लगे. अरे तू सुन, भारत के इस आजादी पर परदेसी नजर ना लगे. अरे तू सुन.
म्हणून माझ्या माय मावल्यांना विनंती करीन, आई पाचच तर मिनिटं राहिले कीर्तनाले आता. हे जाय आपलं माया घराजवळची बुडी जीव द्यायला चालली. आता हे आजी कुठं चालली काय माहित बापा, सीमेवर जाते काय ते. नाही जाऊ द्या, म्हातारा माणूस आहे, मंडळवाल्यांना रस्ता करून द्या, जाऊ द्या, म्हातारा माणूस आहे. पण जाते कुठं ते प्रसादी सांगते, त्याच्या नातासाठी नेऊन राहिले असेल तर काय माहित बा. म्हणून बाबू मांग चटाया टाकणं चालू आहे, टाळ्या वाजवा. माझं कार्यक्रम देणं म्हणजे मंडळवाल्याले शेकून घेणं आहे. पप्पू भाऊ गेलेत काय? पप्पू भाऊची आई बसेल आहे आज, पुरी पप्पू भाऊची खानदान येईल आहे बाबू. सोनू भाऊचं पायाले खिळा रुतला तरी बाबू बंद नाही, टाळ्या वाजवा या मंडळवाल्यासाठी. आणि ज्याच्याकडे वर्गणी बाकी राहिली असेल ते आणून द्या. महत्वाची सूचना आहे, हे पोरं काऊन नाही बसून आले? बसा ना बे, बायावर लाईन मारता का तुम्ही? बसा ना खाली. हे पाय, हे हे पाय, हे दोघं जण वरी बसले, पहा बरं किती चांगलं. बसा ना, नाही बसा, उचे वळलो की उची पसंत आहे तुमची. हुशार कोण आहे याच्यात नाही बा जमलं. म्हणून काही काही चाळीस चाळीस वर्षाचे पोरं फिरून राहिले आता, पोऱ्या नाही आहे. माझ्या घराजवळची बुडी जीव द्यायला चालली, म्याला आजी कुठं जात? जीवत देतो म्हणे, म्याला काऊन मरत? माई सून म्हणते म्हणे मा बापानं कुल्लर दिला, त्या थंड हवेत तुले झोपाचं नाही. म्याला एवढ्याच गोष्टीसाठी जीव देतो म्हणे, कराव काय? सून म्हणते म्हणे मा बापानं कुल्लर दिला, मा बापानं कुल्लर दिला. म्याला रात्री बारा वाजून राहिले, अमावस्याची रात्र आहे आणि हातात बॅटरी कायले नेऊन राहिली? तर ते बुडी म्हणे इचुकाटा आलात काय मरू काय म्हणे. मग मी म्याला सून काय म्हणते? सून म्हणते म्हणे मा बापानं कुल्लर दिला, त्या थंड हवेत झोपाचं नाही. म्या त्या सुनील जाऊन सांग, तो बापानं जरी कुल्लर दिला पण त्याच्यात जे करंट चालला ते मीटर मा नवऱ्यानं घेला आहे. मा नवऱ्याचा करंट घेतल्याशिवाय तो बापाचा आणि तो मायचा कूलर फिरत नाही, जाऊन सांग. म्हणून खबरदार कोणी सुना सासूले त्रास देत असीन, ऋग्वेद मधला तिसरा श्लोक आहे, ऐकून घ्या बाया हो.
ऋग्वेद मधला तिसरा श्लोक आहे, ज्या सुनीनं विनाकारण सासूले त्रास दिला पुढच्या जन्मात कुत्री झाली समजा तू. बरोबर, विषय नाही. नाही तर काही काही बाया फालतू नाटकं करतात, काम नाही धंदा नाही, मॉर्निंग वॉक आ करा ओ करा, गरम पाण्यानं शेकून घ्या, काहीच काम नसते, नुसतं मॉर्निंग वॉक. अजून काही कमी जास्त वाटलं तर कपाल भाती, यानं नाही बजेट बसलं तर डायरेक्ट. अरे असे नाटकं केल्यापेक्षा सासूचं लुगडं इमानदारीनं धुवा, म्हणजे कपाल भाती आहे. इथं नेट लागते आणि मग रातच्यानं बोंबलते, मुझे नींद ना आए.
आए हो कपडे धुवून पाए हो
बाबो उभे राहा बरं चतुर्दादा, तुम्ही उभे राहा, टाळ्या वाजवा, पाहून घ्या महिंद्राचं मॉडेल आहे, ज्यानं संताची सेवा केली. बाबो तुकडोजी महाराजाच्या विचाराचे मोजरकर बाबा होते, बसून जा. एक नरहरी बाबा होते बाबो, टाळ्या वाजवा. ज्या नरहरी बाबांनी तंदिया
मंदिया और जो बच गया धन दिया, और जो बच गया धन दिया, और जो बच गया धन दिया,
तंदिया मंदिया.
मन दिया. और
आदरणीय आमदार साहेब त्या माऊलीजवळ चेक घेऊन गेले, पैसे म्हणे नरहरी बाबाच्या आश्रमाले देतो, तर त्या माऊलीनं तोही पैसा वापस केला. टाळ्या वाजवा त्या माऊलीसाठी. काय झालं, भूकंप झाला का इकडं? ते आणा ना लकी ड्रॉ, मंडळवाल्यांनो लकी ड्रॉच्या चिठ्ठ्या आणा. बाया म्हणत अशीन चुप बसबे, त्या कीर्तन नाही ऐकून राहिलो. लकी ड्रॉ ज्यानं दहा पावत्या फाळल्या ते चुपचाप बसून आहे, ज्यानं एक फाळली ते नुसतं दाखवून राहिली, पाय बंद आणले. पण पण यालाही नशीब पाहिजेत. ज्या माऊलीचा उजवा पाय, पायाजोडचा अंगठा, अंगठ्याजोडचा बोट अंगठ्यापेक्षा जर मोठा असला तर ते बाई घराले, दाराले, परिवाराले, देशाले, वार्डाले घातक असते. पहा त्या माऊलीनं पाय पायनं चालू केला आहे. म्हणून अटेन्शन राहा. खेड्यातलं वातावरण बघितलं आता जास्त अध्यात्म नाही ऐकून राहिले. या जगदंबा माते दाबर गच्ची म्हणून विनंती करतो बाबो, सच्चा धर्म
नहीं जाना तूने रे भाई, सच्चा धर्म नहीं जाना तूने रे भाई, सच्चा धर्म नहीं जाना.
खाली पड़ी थी
भूमि यह तेरी मजदूरों को नहीं देता देता मजदूरों को नहीं देता.
देश भिकारी बना,
बनाया है तूने देश का गौरव खोता तूने रे भाई, सच्चा धर्म नहीं जाना तूने रे भाई, सच्चा धर्म नहीं जाना.
अपनी अपनी नेकी से चलना यही तो धर्म.
अपनी नेकी से चल रहा, यही तो धर्म सिखाता, यही तो धर्म सिखाता. अर्जदारों से खाता है पैसा, देश का गौरव खोता तूने रे भाई, सच्चा धर्म नहीं जाना तूने रे भाई, सच्चा धर्म नहीं जाना.
ये सरकारी ऑफिसर होकर भी सेवा.
सेवा करना नहीं सीखा सीखा सेवा करना नहीं सीखा.
म्हणून बाबू मी माझ्या आश्रमात या वर्षीपासून गुरुकुल चालू केलं. पहिले संस्कार, त्याच्यानंतर शिक्षण. काहून गडबड करून राहिले? थांब ना, गाणं बदलू काय? गाणं बदलू काय? टुकुर टुकुर देख.
देखते हो क्या,
सज्जन मायबापाचे लेकरं शांत बसून कीर्तन ऐकून राहिले आणि तुम्ही तीन चार जण गडबड करून राहिले. का बे गलतीनं होईल आहे का बे? ज्याच्या पोराईवर संस्कार आहे ते लेकरं ओळखूच येतात. जय हरी जय हरी बोला.
बोला जय हरी जय हरी जय हरी जय हरी.
एक ते पापडवाली काकू आहे ना, आहेत काय? आल्यात काय? उभ्या राहा एक मिनिट. जमलं काम. जय मेहर बाबा की जय हो. चला ना हमे नाम गुरु का.
गुरु का चलाना चलाना हमें ना.
ते तुमच्या बाजूचा तो चष्मावाला आहे ना, त्याला पाठवा इकडं. इकडं ये बेटा, पुस्तक घेऊन जाय. ये बेटा इकडून. तू नाही बे, तू नाही बे, तू नाही, ते माझ्या पप्पाने गणपती आणला.
माझ्या पप्पाने गणपती आणला, माझ्या गणपती आणला.
पप्पाने गणपती आणला.
शंकर आणि पार्वती मांडीव बसला गणपती, शंकर पार्वती मांडीव बसला गणपती.
शंकर आणि पार्वती.
टुकमुक बघतोय चांगला, आमच्या पप्पाने गणपती आणला आमच्या.
ओके या देवा. थांबा, दोन तीन बाया तुडव सांग तुम्ही, मी देतो. किती मस्त हालत आहे पाहिजा. माय मावल्याला म्हणे जागा द्या, आणि ते जर पडला ना तर तू हड्डी जाग्यावर नाही ठेवणार.
म्हणून मायबापाची सेवा करा. जास्त वजन वाढलं तर योगासन करा. ऐकून घ्या, इकडं लक्ष द्या. जास्त वजन वाढलं तर योगासन करा. मेंदूले ताण आला तर ध्यान करा दोन मिनिटं. पैसा जास्त जमा झाला तर दान करा बाबू. हे सर्वात मोठी भक्ती आहे. कोण कहता है भगवान खाते नहीं, लेकिन शबरी की तरह कोई खिलाता नहीं. म्हणून तुकडोजी महाराज बांध कफन
अपने सर पर हम देखो वीर जवान चले, माँ तुझे सलाम, माँ तुझे सलाम. वंदे वंदे मातरम, वंदे
वंदे मातरम, वंदे वंदे
मातरम, वंदे.
अरे मर्द मराठा वीर शिवाजी
मर्द मराठा वीर शिवाजी अवतरले जगी. बोला शिवाजी तानाजी, बोला शिवाजी तानाजी, शिवाजी तानाजी, बोला शिवाजी तानाजी.
शर्त करोनी
गड जिंकला वीर तानाजी, स्वर्गी गेला वीर तान्हा.
दीदी बसून जा ना, बसा दीदी. आता सर्वात मोठी समस्या आहे, काही पोराले पोऱ्या नाही भेटून राहिले. आता एक तोत्र पोरग पोरगी पाहायला गेलं, त्याच्या जवायला सोबत नेलं. जवाई म्हणे मी नाही येत म्हणे तुझ्या सोबत. ते म्हणे काऊन निरा लाता खायचंच बोलता म्हणे तुम्ही, पहिलेच तर तू तोत्र आहे म्हणे, त्याच्या सर्वात अगोदर मीटिंगमध्ये भातर भातर तूच बोलत राहतं म्हणे. हे म्हणे जगदंबा मातेची शपथ, एक शब्दही बोलणार नाही म्हणे. आले पोरगी पाहायले, त्या पोरीनं चहा आणला. जसं त्यानं चहा तोंडाले लावला, आता ते होता हलकट कप स्टीलचा, जसं तोंडाले चहा लावला याचं वरचंही थोबाड जळालं आणि खालचंही जळालं. हे याची अंगार झाली. मग मग हे काय चुपचाप बसते काय? हे म्हणे जोरा जोरात गरम आहे,
चुप.
त्याचा जावई म्हणे चुप, म्हणे गलम आहे, चुप.
चुप.
ते म्हणे मायच्या छप्पत गलम आहे जावई बापू चुप.
चुप.
कोणीच बोलले नाही मीटिंग मध्ये, कोणीच बोलले नाही. शेवटी पाच मिनिटं शांत वातावरण राहिलं. शेवटी मात्र पोरगी बोलली. पोरगी म्हणे गलम आहे तर फुको फुको प्याना.
गेला गेला जन्म वाया, हो गेला गेला जन्म वाया, हो गेला गेला जन्म वाया वाया, गेला गेला जन्म वाया.
निखिल पुजारी आहे बाबू, टाळी वाजवा निखिल भाऊसाठी एकदा. मले पहिल्यांदा जर कोण कपडे घेतले असेल तर निखिल भाऊन घेतले. मामाकडे जायला भेटलं नाही, मावशी ताबे तू कुठं चालला? तुम तो चले
चले मुतने को
घरात चालला.
काही काही लोक हसून राहिले आणि काही काही बाया नुसतं मरेल सारख्या पाहून राहिल्या. जे लो- जे जे लोक कधी हसत नाही त्याचा उठल्यावर चेहरा पाहू नका, तुमचा दिवस चांगला जात नाही. साऊंडवाले भाऊ, काय आडनाव तुमचं? मानतोडे, पावडे, बावने. चांगला आहे बावने दादाचा हात चांगला आहे, शेटिंग गिटिंग ओके आहे. आडनाव बावने आहे काय? चांगला आहे. आपले आडनाव पा दलिंदर आडनाव डुकरे, खुपशे, बोरचाटे. काल मी चंद्रपूरच्या बाजूला होतो, त्याचा आडनाव होता हागे. आणि सांगा त्या हागेवाल्याच्या घरी जेवता कसं? म्हणाल बा आपल्याला उपवास आहे, आपण नाही जेवत. ते म्हणे महाराज तसं काही नाही म्हणे, माझा आडनाव जरी हागे आहे म्हणे, पण माझा जवाई पादे आहे म्हणे. आपले तुम्ही पुसद मधले आडनाव पा तेलवाणी, माल पाणी म्हणजे मालही बीन पाणी बी. आपण उघडे नागडे, तुम्ही तरी चांगला आहे पुजारी. सत्यनारायण आम्ही कराव, पूजा वाचाल तुम्ही याव. याचे आबाजी गेले बाबू. या वार्डातले जे माझ्यावर प्रेम करणारी मंडळी आणि आजी तू काऊन गडबड करतो शांताबाई? काय झालं? इकडे यायचं आहे काय? बापा तो आला घर आहे हे तर हे बसते. या माय इकडून ये ना, जागा द्या त्या मायले यायले. ये हो माय, मले मालूमच नाही तू आज सात बारा इकडं आहे तू तिथं बोंबला लागला. घरपटी तू भरतो ना, आज दुसरे बाया येऊन बसले. आजच्या दिवस घे शकून, आता काय करता? त्या माऊलीले येऊ द्या. माझ्या प्रेम करणारी मंडळी आहे बाबू या वार्डातली की आई उदोग
उदोग उदोग अंबाबाई आईचा उदोग माय उदोग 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 अंबाबाई आईचा उदोग.
नवरात्रीच्या नवमीला तुला
नवरात्रीला माया ग तू खरोखरी, हिच्या पुरवी तू भक्तांची माया ग तू खरोखरी.
एक प्राध्यापक धनंजय कोटाळे सर आलेले आहे बाबू. आहेत काय गेले? ओके, एक मिनिट लोकांना दिसले पाहिजे तुम्ही. टाळ्या वाजवा बाबू. ज्यानं स्वतःच्या वडिलाची वीस वर्ष जाग्यावर सेवा केली असे लोक पाहिजेत. माय बापाले हलकट समजणारी आवल्यात नको. माय व माय माय मुके म्हणा माय.
म्हणा माय मुके म्हणा पित्याची गणना कोण करी, मायची गणना कोण करी, पित्याची गणना कोण करी. माय मुके म्हणा माय मुके म्हणा.
मी चार पाच वर्षानं आलो नाही, मला रॉंग नंबर लागला जरा, म्हणून माय बसून जा. मी म्हणू बा घरपट्टी तुमची आहे, बाकीच्या बाया येऊन बसल्या, बसू द्या आता, नाही तर काही काही बायाच्या अंगात येते.
क्या है देवी का नाम?
श्रीदेवी.
क्या होना देवी को?
सलमान खान होना.
क्यों बकरा नहीं चलता क्या?
त्या थोबाडीत मारीन.
बाबा जी मेरे शादी को दो साल हो गए, लेकिन मेरे को लेकरूस नहीं हो रहा.
हाँ, अभी तक हुआ नहीं, लॉकडाउन में ही नहीं हुआ,
हुआच नहीं, नहीं हुआ.
तू राम रहीम बाबा के आश्रम में भेज दो, बाबा ट्राय करके देखते हैं.
देवा अंगात आला बाई दोन तीन माणसाले औरत नाही.
तुकाराम महाराजाचा पुरावा देतो, देव कोणाच्या अंगात येत नाही. जगदंबा मातेनं शिवाजी महाराजाला तलवार दिली, शिवाजी महाराज घडले. अरे ज्या संभाजी राजानं वाघ फाडला म्हणे वाघ. मी या वार्डातल्या पोरांना विनंती करतो, तू वाघ नको फाडू, तू फक्त बायलर कोंबडी फाडून दाखव. काही काही पोरं पाहणं नुसतं मोबाईलवर, काम नाही धंदा नाही, नुसतं बस स्टँडवर आहे. हॅलो, तू मला भेटली नाही, म्या लय वाट पाहिली, तू आली विटाळ्यावर. काऊन शिटी मारून राहिला, पचून नाही राहिलो का मी त्याले? बरं आतापर्यंत चांगलं होतं, या माऊलीले जाऊ द्या.